Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So आज डे टू आहे ट्रिपचा आणि आता आम्ही चाललोय ज्योतिबाला आणि पुढे जायचंय आम्हाला.
ज्योतिबाला, गणपतीपुळेला.
आमचा आता नाश्ता वगैरे झालाय. मी आता लॉलीपॉप खात खात पुढे जाणार आहे.
आई बाबांचा पण नाश्ता झालाय. आता आम्ही निघतोय ज्योतिबाला. ज्योतिबावरनं गणपतीपुळेला जाणार आहे. आम्हाला ते कोल्हापूरला आम्ही ज्यांच्याकडे राहिलो होतो त्यांनी आम्हाला सांगितलं की रत्नागिरी मार्गे जाऊ नका आंबा घाटातून, तिकडनं काम चालू आहे. तर ते म्हणले आम्हाला की तुम्ही इकडनं जावा अनुस्कुरे मार्ग, अनुस अनुस्कुरा मार्ग ना हो, अनुस्कुरा मार्गातनं जाऊ, आम्ही तिकडनं जाणार.
काय घ्यायचंय? चला. कसं दिलं मावशी ताई?
तुम्ही घेईल तसं. हे दोनशे रुपयाचं, हे दीडशे रुपयाचं. हे फेटाने उपरणं असतं, ह्याच्यात फक्त फेटा आहे.
फेट आणि उपरणं घेतात की नाही हे विचारतो त्यांना.
घेतात ते काय असतं, हे उपरणं आहे ना,
ज्योतिबाला पोहोचलेलो आहे आम्ही आता. आता तिथे सगळं पिंक पिंक दिसणार आहे.
विचार काय पाहिजे.
फेटा उपरणं घ्यायचं का फक्त फेटा घ्यायचा? काय घ्यायचं बघा.
फेटा उपरणं घ्यायचंय का?
नाही नाही,
पूजा फक्त.
हार द्या, हार द्या,
पूजा द्या.
हार नारळ
प्रसाद
आणि हे भंडारा.
ते नाही तिथे.
किती झाले त्याचे?
काय रे, हा नुसतं कंप्लेंट करतोय माझी.
बंद ठेवायचा चार्जिंग
कंप्लेंट कंप्लेंट
हा माझी तर सर्वात मोठी कंप्लेंट आहे, पण काय कोणाला सांगू मी आता.
ती कंप्लेंट सांगून उपयोग नाही आहे. पण मला किती कंप्लेंट सांगू?
बघ ना, बघ ना फरक किती आहे. मी अर्धा दिसतोय, हातवर जात नाही रे.
हे बाय दख्खनचा राजा. अरे मी गेट दाखवते रे. आला टोपी घालून बघा म्हणजे कसं आहे. स्वतः टोपी घातली आहे आणि बघा मला बघा, मी टोपी नाही काही नाही आणि मला टोपी दाखवलाय.
पण दरवाजा नाही येतो, दख्खनचा राजा लिहिलंय तिथे.
पण दाखवला ना दख्खनचा राजा.
दरवाजा म्हणलं.
अरे मी सांगत काय होती, माझ्या डोक्यावर टोपी नाही आहे ना इथे बघा.
हम्म
मला काय मला काय चल.
ये ना, ते गाडी गरम होती ना पूर्ण, तो सावलीत राहील.
हा घेतलं घेतलं. चला ज्योतिबाच्या नावाने चांगलं.
ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
आपल्याला वाटतंय गर्दी नाही आहे पण तिथपर्यंत रांग आहे बघ. इथे लोक उभे रांगेत. एकदा विचारू त्यांना किती मिनिटं लागणार आहे.
तरी ऊन नाही आहे ना तसं एवढं, नेहमी जसं असं तसं रांग आहे बऱ्यापैकी पंधरा वीस मिनिटाची आहे, पण एवढं ऊन नाहीये प्रखर. आम्हा जळगावकरांना ते ऊन काहीच वाटत नाही आणि खरोखर चटका लागेल असं ऊन नाहीये. यांना सवय नाही आहे पुणेकरांना, सगळे बिचारे थंड वातावरण आवडणारे.
तिला ही कोण आहे? कोण आहे तू? बोललो होतो की टोपी घे म्हणून बाहेरच ऊन लागेल, ऐकलं नाही माझं. आता बघा कसं लोकांची मज्जा.
ऐ, ऊन तेवढं नाहीच आहे तसं, पण तुझी इच्छा होती म्हणून मी बांधलंय.
लहानपण हे तू लहानच आहे हो का? डोकं गरम झालं, त्याला हात लावला माझा हात भाजत होता म्हणून दिला दिला रुमाल. बघा ती काळजी आहे मला तिची.
नवीन जोडपे आलेले आहेत. काय काहीतरी प्रथा असेल ही. अजून आम्हाला एवढी रांग क्रॉस करून मग कुठे जायचंय. हे बघ कसं नाचतंय, कशी दिसते रे मी प्रतीक.
छान दिसते लहान, म्हणजे सूट होते तुला त्याचे कोकरू.
हे रुमाल बांधून तर मला कसं तरीच वाटतं लहान पोरीसारखी,
छान दिसते तुला, सूट करते तुला.
त्याच्यामुळे घातला मी, नाही तर मला काय एवढं वाटत नाही येऊन.
पुढं खूप प्रवास करायचा आहे का? डोकं गरम झालं, डोकं चक्कर येईल तुला.
अरे बाप, थोडी काळजी.
मलाच काळजी घ्यायला लागेल. तू काय स्वतःची घेत नाही, हे तर राईट टर्न घ्यायचा चुकला तुझा.
मी गोष्टी करत होती, गप्पा सांगत होती तुला, एंटरटेन करत होती तुझं, म्हणून.
हा मग मॅप कोण बघणार? तुझे एंटरटेन्शन असं मला दहा किलोमीटर जास्त गाडी चालवायला लागली असती.
लागली असती लगेच सांगितलं, पण लगेच सांगितलं ना.
पण बा बाबांमुळे कळलं ना, बाबांनी सांगितलं म्हणून कळलं ना.
ए तू घाबरे. आम्ही ना एकदम जवळ आलेलो, आता फक्त इथून खाली जायचं. इथून गेलं की इथे लगेच मंदिर आहे.
आता सुट्टे पैसे तुझ्याकडे होते का बाबांकडे होते?
बाबांकडे होते. आहे का नोट आहे ना? बघ बरं सुट्टी काय आहे का? मी आता विचार केला,
तू विचार पण करते.
ऐक ऐक ना, मी काय विचार केला की लोक कालच्या दिवशी ना रंगपंचमी वगैरे खेळत होते.
हा मग आज पाप धुवायला आले का?
आम्ही हा तो नाही विषय, ऐक ना दुसरा विषय.
आज पाप धुवायला आले का?
आम्ही पण रंगपंचमी खेळतोय, पण काल येलो कलरची होती आणि आज पिंक कलरची, असं बोलली रे की काल येलो कलर लावला ना, आज लावणारे पिंक.
पिंक कलरचे.
झाले ना रंगपंचमी सेलिब्रेट.
बरोबर. You are right as always,
काय you are right as a as always.
as always.
बरोबर आहे की नाही? रंगपंचमीला रंगच खेळतात, आम्ही पण ओरिजिनल कलर खेळतोय, पिंक कलर. कारण काल खेळलो मस्त येल्लो कलर. थोडं थोडं वा हा पिंक.
संसारात मुला लेकरांनी शांतता लावली.
सोडा उजव्या हातानं पहिली पूजा आहे.
मस्त दर्शन झालं आज आमचं. आता आम्ही इथे नारळ फोडायला आलोय. खूप छान दर्शन झालं. सगळे मस्त येल पै काल आम्ही येल्लो होतो, आज आम्ही पिंक पिंक आहे. आम्ही पण खेळलो रंगपंचमी. नारळ फोडून देत आहे ना, पाण्याचं आहे.
आई बाबा नको पाणी प्यायला,
आताच फोडताय का?
मग ते फोडणार आता.
हो का? नाही, फोडा फोडा.
मुलीने तिच्या डोक्याप्रमाणे टोपी घेतलेली आहे, म्हणजे तिला सुटेबल अशी.
आताही होत आहे.
इकडे इकडे हो,
या लाईटाचे परिणाम असते थोडं असं ना. हा बस बस असं राहू दे.
बसती का बरोबर नाही तशी.
हे स्टॉल मध्ये अटकतीये, माझ्या क्लचर मध्ये अटकतीये.
ठीक आहे का?
कसं दिसतंय?
कूल,
ही चांगली का ती चांगली?
हेच घ्यायची. चल घे.
सो फायनली मला पण टोपी.
मी फायनली अबोलीला टोपी घातली. बाबा कुठे गेले?
ये ना मग.
नाही नाही आता नाही,
बाबा काय अबोली काय स्वस्तातली बायको म्हणत होता ना
आता नाही म्हणणार ते कॅमेरा चालू आला.
हा, आता बोलला नाही तर कॅमेरात बोला. असं सगळ्या जे व्हिडिओ बघणारे ज्या बायका आहेत ते सगळ्या ऐकतील.
महागडी वस्तू ती कोणती मागतच नाही.
अरे आता पण लिंबू सरबत नको.
मामा दहा रुपये तुमच्याकडे.
हे काय आलंय गणपतीपुळे, मस्त समुद्र सनसेट होतोय छान.
येस, आपण पटकन रूम मध्ये आपण सनसेट बघू शकतो यार.
आम्ही पहिल्यांदा आलो ना, आम्ही पहिल्यांदा आलो ना तर आम्हाला हे सनसेटच बघायचा होता. मग काय झालं?